महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या राजकारणाचा विचार करायला गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की निष्ठा आणि प्रामाणिकपणा पक्षाशी कोणीच ठेवून नाही. परंतु या पार्श्वभूमीवर आपण महाराष्ट्रातल्या काही अशा नेत्यांचा विचार या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत की जे नेते आपल्या पक्षाशी कायम निष्ठावान राहिलेले आहेत, प्रामाणिक राहिलेले आहेत, ते नेमके नेते कोण आहेत? कारण आज आपण पाहतोय की एखादा नेता सकाळी एका पक्षामध्ये असतो तर रात्री दुसऱ्याच पक्षामध्ये असतो आणि झोपेतून उठल्यानंतर तो तिसऱ्याच पक्षामध्ये असतो. अशा वेळी कार्यकर्ते देखील संभ्रमात आपल्याला दिसून येतात आणि मग अशा पार्श्वभूमीवर ना कार्यकर्ते प्रामाणिक राहिले ना नेते प्रामाणिक राहिले. 2014च्या नंतरचं हे राजकारण घटना घडामोडी बघितल्यानंतर अनेक नेत्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला असं सांगता येते, परंतु जे निष्ठावान नेते आहेत, प्रामाणिक नेते आहेत, आपल्या पक्षाची ज्यांनी निष्ठा बाळगली असे 10 नेते नेमके कोणते आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राजकीय घटना घडामोडीवरचे असे विविध व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर आपण आमच्या चॅनलला त्या काळ्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण पाहत होतो की नेमकं महाराष्ट्राचं राजकारण 2014च्या नंतर कसं झालं आणि याच राजकारणामध्ये नेमके नेते कोणते आहेत की जे कायम निष्ठावान आहेत. आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये ईडी आणि सीबीआयचा वापर मोठ्या प्रमाणात होत असताना कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल काय सांगता येत नाही. निष्ठा नावाचा प्रकार राहिलेला नाही, कार्यकर्त्यांच्या देखील निष्ठा राहिलेला नाही. त्यामुळे कार्यकर्ते देखील आता सावध झालेले आहेत आणि ते देखील कोणत्या नेत्याचं कधी कधी बाजू घेतील हे सांगता येत नाही. तर अशा पार्श्वभूमीवर हे नेमके 10 नेते कोणते आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. त्यामध्ये पहिलं नाव 2014 नंतरच्या या घटना घडामोडीवरून आपण हे विश्लेषण करत आहोत. कदाचित माझा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत एखादा नेता दुसऱ्या पक्षात गेलेला राहू शकतो, त्यामुळं हे 10 नेते कोण आहेत हे आजच्या घडीला आपण पाहणार आहोत. नंबर 1, संजय राऊत. आपल्या सर्वांना माहित आहे की ईडीची धाड पडल्यानंतरही त्यांना जेल भोगावी लागली, त्यांना जेलमध्ये जावं लागलं, तरीही हा नेता जो आहे तो कायम शिवसेना या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला आपल्याला दिसून येतो. पत्रकार असलेले म्हणजे हाडाचे पत्रकार आणि संपादक राहिलेले, खऱ्या अर्थानं खासदार राहिलेले संजय राऊत यांचं काम मात्र आपल्याला पाहता येतं की शिवसेना या पक्षाची कायम निष्ठा ठेवली. आणि आजही आपण पाहतोय की एकीकडे कुठेतरी आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे तो पक्ष आता फारसा प्रगती करताना दिसत नाही आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना अनेक नेते सोडून गेले, पक्षात बंडाळी झाली, परंतु संजय राऊत मात्र या पक्षातून बाहेर पडले नाही. सोशल मीडियामध्ये त्यांच्यावर अनेक टीका झाल्या, कार्यकर्त्यांनी टीका केल्या की जोपर्यंत अख्खा पक्ष संपणार नाही तोपर्यंत संजय राऊतांना जाग येणार नाही किंवा उद्धव ठाकरे यांना जाग येणार नाही. हे सर्व म्हणून देखील संजय राऊत मात्र आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहिले, कुठल्या ईडीला किंवा सीबीआयला घाबरले नाही, तर पक्षाशी एकनिष्ठता त्यांनी दाखवली. आणि आपण पाहतोय की संजय राऊत हे नाव आपल्याला आघाडीवर घ्यावंच लागेल, कारण एकीकडे पक्ष रसातळाला जात असताना त्या पक्षाची बाजू त्यांनी कायम लावून धरली, याचाच अर्थ ते प्रामाणिक आणि निष्ठावान त्या पक्षाशी राहिले असं म्हणायला काही हरकत नाही.
दुसरं नाव आपल्याला सांगता येते. दुसरीकडे आपण पाहतोय सर्वात शिवसेना आधी फुटली, त्यानंतर आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे आणि त्यात दोन गट पडले, एक शरद पवार साहेबांचा गट आणि दुसरा त्यांचा पुतण्या अजितदादा पवार यांचा गट. आणि मग अशा पार्श्वभूमीवर बरेच नेते शरद पवार साहेबांकडचे हे अजित पवारांकडे गेले आणि या पार्श्वभूमीवर एक नाव मात्र कायम या पक्षात टिकून राहिलं, ते नाव म्हणजे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड हे नेते खरं तर आपण पाहतोय की शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि त्यांनी पक्ष सोडलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुरुवात होऊन आजही ते पक्षामध्ये कायम आहेत. याचाच अर्थ जितेंद्र आव्हाड हे एकनिष्ठ कार्यकर्ते शरद पवार साहेबांचे म्हणायला काही हरकत नाही, त्या पक्षाचे नेते म्हणायला काही हरकत नाही. दुसरं नाव आपल्या लक्षात येईल की याच पार्श्वभूमीवरचं दुसरं नाव आहे. खरं तर अनेक नेते सत्ता आल्यानंतर, सत्ता गेल्यानंतर पक्ष बदलतात, परंतु काही नेते मात्र सत्ता नसतानाही त्याच पक्षामध्ये, सत्ता असतानाही त्याच पक्षामध्ये राहतात. तिसरं नाव आहे सुधीर मुनगंटीवार. आता आपण पाहतोय की मुनगंटीवार यांचं जे एकूण राजकारण आहे, हे राजकारण बघितल्यानंतर भाजपच्या पडत्या काळात देखील आणि आता भाजप सत्तेमध्ये असताना आपण पाहतोय ते स्वाभाविक आहे, त्याच्यातच आहेत. त्यामुळे त्यांनी भाजप कधी सोडलेली नाही. विदर्भातील सर्वात महत्त्वाचे नेते, तिकडे आपण पाहतोय विदर्भामध्ये नितीनजी गडकरी आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि तिसरं नाव आपल्याला महत्त्वाचं सांगता येते ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. त्यांनी पक्षनिष्ठा आणि पक्षाशी असलेली प्रामाणिकपणा आणि भावना त्यांनी कायम जपलेली आहेत आणि म्हणून तेही नेते या पक्षाशी कायम एकनिष्ठ राहिलेले आहेत. त्यामुळे तिसरं नाव आपल्याला त्यांचं घेता येते. 4 नंबरला आपल्याला घेता येईल की आज आपण पाहतोय काँग्रेसची काय अवस्था झालेली आहे. काँग्रेसची अवस्था आज पाहायला गेलं तर अगदी चिखलात फसलेला तो रथ आहे आणि या रथाची चाकं आता पूर्णतः चिखलात गेले, ती बाहेर निघतील की नाही ही शंका आहे. कारण भले भले राजकीय पंडित देखील याच्यावर विश्लेषण करून थकलेले आहेत. आज काँग्रेसचं महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये पानिपत झालेलं आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः महाराष्ट्राचा आपण आता विचार करत आहोत, त्यामुळे महाराष्ट्रातली काँग्रेस जवळपास संपलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. नावाला काही मोजके कार्यकर्ते हे काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत. बरेच बडे नेते, अगदी माजी मुख्यमंत्री राहिलेले अनेक नेते देखील आज भाजपमध्ये डेरे दाखल झालेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर आपल्याला एक नाव सांगता येतं, ते चौथ्या नंबरला, ते नाव म्हणजे बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात हे काँग्रेसशी एकनिष्ठ आहेत. अपक्ष राजकारणातून सुरुवात त्यांची झालेली होती आणि तेव्हापासून आज आपण पाहतोय जवळपास 8 टर्म ते निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत आणि 8 टर्म ते आमदार झालेले आहेत. त्यांना खरं तर कुठल्याही पक्षात चांगलं पदही मिळू शकते आणि कुठल्याही पक्षात चांगलं मंत्रिपद मिळू शकते, परंतु त्यांनी काँग्रेसची वाताहत झालेली असताना किंवा काँग्रेसची एवढं पडझड झालेली असताना सुद्धा ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहेत असे बाळासाहेब थोरात आपल्याला सांगता येतील. अपक्ष ते काँग्रेस आणि आता कायम काँग्रेसमध्ये असलेले आणि काँग्रेस न सोडणारे, म्हणजे पानिपत झालेले असताना सुद्धा काँग्रेसला कायम प्रामाणिक आणि निष्ठा राहिलेले नेते म्हणजेच बाळासाहेब थोरात आपल्याला सांगता येतील. त्यानंतर आपल्याला सांगता येतील की शिवसेनेचे अनिल परब. आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जसं आपण सांगितलं होतं की संजय राऊत हे त्या पक्षाशी कायम एकनिष्ठ राहिले, त्यांच्या पंक्तीमध्ये 5व्या नंबरचं नाव आपल्याला घेता येईल ते म्हणजे अनिल परब यांचं.
पक्षाची पडझड झालेली आहे. पक्ष पुन्हा नव्याने उभा राहतो का नाही माहीत नाही. पक्षाचं निवडणूक चिन्ह गेलेलं आहे. पक्षाची जी हक्काचा पक्ष ज्यांच्या पारड्यामध्ये पडलेला आहे किंवा न्यायालयाने देखील सांगितलेलं आहे की हा पक्ष यांच्या दृष्टीने आता त्यांचा राहिलेला नाही किंवा शिवसेना हा पक्ष जो आहे एकनाथ शिंदे साहेबांकडे गेला, अगदी पक्षचिन्हासहित गेला. अशा पार्श्वभूमीवर शिवसेनेचे अनिल परब हे कायम आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आपल्याला सांगता येतील. ईडी, सीबीआय अशा कुठल्या त्याला भीक न घालता आपला पक्ष सोडला नाही. त्यांनी त्या बंडामध्ये ते राहिलेले नाहीत आणि म्हणून पक्ष सोडला नाही म्हणून आपल्याला अनिल परबांचं नाव आपल्याला घेता येईल. 6 नंबरला आपल्याला नाव घेता येईल निष्ठावंतांमध्ये, ते नाव म्हणजे विनोद तावडे यांचं. विनोद तावडे हे खरं तर त्यांची राजकीय सुरुवात ही भाजपमध्ये झालेली आहे आणि आजही ते भाजप पक्षाशी एकनिष्ठ आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये खरं तर ते मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये होते, परंतु मुख्यमंत्र्याचं पद त्यांच्याकडे आलेलं नाही आणि पुढे काय घटना घडामोडी घडल्या 2019ला आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये असलेले आणि पक्षाशी कायम एकनिष्ठ असलेले नेते म्हणजेच आपल्याला सांगता येईल विनोद तावडे यांचं. खरं तर विनोद तावडे यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले, अनेक वेळा पक्षामध्ये अवमान झाला अशी चर्चा देखील आपण सोशल मीडियामध्ये पाहिलेली होती. परंतु बऱ्याच वेळा अवमान होऊन सुद्धा एक पक्षाशी एकनिष्ठ राहणं हे भल्या भल्याला जमत नाही, परंतु विनोद तावडे मात्र पक्षातून बाहेर पडले नाहीत. ही त्यांची पक्षाशी असलेली एकनिष्ठा आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर आपल्याला सांगता येते तर ते सातवं नाव म्हणजे बंटी पाटील यांचं. खरं तर अशा काळामध्ये आपण पाहतोय की आज काँग्रेस जी आहे ती रसातळाला गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि अशा प्रसंगी बंटी पाटील हे कोल्हापूरमधून काँग्रेसचं खऱ्या अर्थानं नेतृत्व करतात आणि बंटी पाटील यांनी आज तागायत काँग्रेस सोडलेली नाही. याचं कारण असं आहे की ती त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेली आहे. त्यामुळे जी काही काँग्रेस आज कोल्हापूरमध्ये आपल्याला दिसते ते यांच्याच माध्यमातून आपल्याला दिसून येते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं नाव आपल्याला सांगता येईल, ज्यांनी जेलवारी भोगलेली असून सुद्धा आपला पक्ष सोडला नाही, आपल्या पक्षाशी ते एकनिष्ठ राहिले. अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून ते आज तागायत पक्षात राहिलेले आणि जेलवारी भोगलेले 8व्या नंबरला असलेले अनिल देशमुख. अनिल देशमुख यांचं नाव आपल्याला सांगता येतील की अनिल देशमुख हे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसशी एकनिष्ठ राहिले. गृहमंत्री पदावर असताना त्यांच्यावर अनेक आरोप झाले. त्या आरोपातून त्यांच्या पाठीमागे ईडी लागली आणि त्यानंतर आपण पाहतोय त्यांना जेलवारी देखील भोगावी लागली. परंतु तरीही शरद पवार साहेबांचा हात त्यांनी सोडलेला नाही आणि गृहमंत्री पदावर असताना राजीनामा देऊन ते खरं तर जेलवारी भोगल्यानंतरही आजही ते कायम शरद पवार साहेबांसोबत आहेत, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस सोबत ते असलेले आपल्याला दिसून येतात. सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे भाजपमधलं असलेलं आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेले आणि पक्षाचे संकटमोचन म्हणून ज्यांची आपण खरं तर चर्चा करतो आणि मग कुठलंही भाजपवर संकट आलं तर ते भाजपवरलं संकट निस्तारायचं काम आजच्या घडीला आपण पाहतोय ते नेते करतात. याआधी आपण पाहिलं होतं प्रमोद महाजन होते, अटल बिहारी वाजपेयी होते, या नेत्यांच्या माध्यमातून भाजपवर आलेलं संकट खरं तर दूर व्हायचं, परंतु त्यांच्या नंतर आज आपण पाहतोय भाजपमध्ये असं एक नाव आहे जे निष्ठावंत आहेत आणि ते त्यांना संकट मोचन म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, ते म्हणजे गिरीश महाजन.
हे 9व्या नंबरचे नेते आपल्याला सांगता येतील की यांनी देखील भाजपची निष्ठा कायम ठेवलेली आहे. आणि आजच्या घडीला आपण पाहतोय आमदार ते मंत्री पदापर्यंतचा प्रवास त्यांनी केलेला असताना सुद्धा आजही आपण पाहतोय की ते पक्षाशी एकनिष्ठ आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं नाव आपल्याला सांगता येईल की ते म्हणजे नितीन सरदेसाई. आज आपण पाहतोय की राज ठाकरे यांचे मित्र असलेले आणि कॉलेज मित्र असलेले नितीन सरदेसाई आजही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कायम आहेत. आज आपण पाहतोय की राज ठाकरे यांच्या पक्षाची वाताहत झालेली आहे. पक्षाचा एकही आमदार नाही, खासदार नाही आणि अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय राज ठाकरे यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते, त्यांचा प्रभाव देखील जनसामान्य मनावर आहे, परंतु त्याचं रूपांतर मतांमध्ये होत नाही. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्याला सांगता येते तरी नितीन सरदेसाई आज जरी पक्षातून बाहेर पडले तर कोणत्याही पक्षात त्यांना मंत्रिपद मिळू शकतं, आमदारकी खासदारकी मिळू शकते, परंतु आपल्या पक्षाशी आणि आपल्या मित्राशी एकनिष्ठ राहिलेले आणि राज ठाकरे यांचे घनिष्ठ मित्र असलेले नितीन सरदेसाई हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी कायम एकनिष्ठ राहिलेले आहेत. हे असे 10 नेते आपल्याला आज महाराष्ट्रामध्ये सांगता येतील. पण आज आपण पाहतोय बऱ्याच वेळा की कार्यकर्ते सुद्धा एकनिष्ठ राहिलेले नाहीत. त्यांना देखील माहीत आहे सकाळचा नेता हा रात्री कोणत्या पक्षात राहील किंवा झोपेतून उठल्यानंतर कोणत्या पक्षात जाईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची निष्ठा देखील आपल्याला तपासताना अनेक वेळा प्रश्नचिन्ह उभे राहतात. आणि म्हणून भल्या भल्या राज्यकर्त्यांना, भल्या भल्या अभ्यासकांना आणि राजकीय पंडितांना देखील कुठलेही गणित मांडता येत नाहीत किंवा कुठलीही पूर्व काही त्याला आपण अंदाज बांधायचा असतो, पूर्व अनुमान काढायचं असतं राजकारणाचं, ते अनुमान काढता येत नाही. कारण कोणता पक्ष कोणासोबत, कोणता नेता कोणासोबत आणि कोणता कार्यकर्ता कोणत्या नेत्यासोबत हे सांगता येत नाही. आणि अशा पार्श्वभूमीवर हे 10 नेते, संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, शिवसेना नेते अनिल परब असतील, विनोद तावडे असतील, बंटी पाटील असतील, त्यासोबतच अनिल देशमुख, गिरीश महाजन आणि नितीन सरदेसाई यासारखे नेते आपल्या पक्षामध्ये कायम आहेत. जेलवारी भोगून सुद्धा आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले हे नेते आपल्याला सांगता येतील. एकूणच काय तर येत्या काळामध्ये या नेत्यांवर आपलं लक्ष राहिल्यानंतर पुन्हा कोणत्या पक्षात जातील का किंवा हे पक्ष बदलतील का हे देखील आज आपण सांगू शकत नाही. परंतु आजच्या घडीला मात्र हे नेते आपल्या आपल्या पक्षाशी एकनिष्ठ आहेत एवढंच आपल्याला सांगता येते. धन्यवाद.